शेतकरी मंडळी नमस्कार. भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन किसान कृषी प्रदर्शन पुणे मोशी या ठिकाणी चालू आहे. दहा डिसेंबर ते चौदा डिसेंबर या दरम्यान जवळपास दोन दिवसापासून आपण एक्झिबिशन पाहत आहे. आजचा तिसरा दिवस आहे आणि जे आपले शेतकरी बांधव, युवा शेतकरी, महिला शेतकरी इथे येऊ शकत नसतील त्यांना घरबसल्या आपलं हे एक्झिबिशन पाहता यावं यासाठी आपण हा व्हिडिओ शूट जो आहे तो करून घेत आहे. काल आपण जवळपास दोन व्हिडिओ शूट करून घेतले, चांगली माहिती त्यामध्ये आपण कव्हर केली आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण चांगली माहिती पाहणार आहे, कामाची माहिती पाहणार आहे. ठीक आहे, अगोदर आपल्याला अशा प्रकारे एंट्री करायला लागते, इथं आपल्याला बॅच भेटते आणि मग इथून आपली एंट्रीला सुरुवात होणार आहे. आता मी एका महिन्या अगोदरच पास काढली होती म्हणून मला दोनशे पन्नास रुपयाला ऑल डेजची पास त्या ठिकाणी मिळाली आहे. अशी पास आपली कव्हर होते हळू हळूहळू. आता इथून आपली एंट्री होते आणि खरं प्रदर्शन पाहण्यास इथून आपली सुरुवात होते. या एक्झिबिशनमध्ये अशी कुठलीच गोष्ट नाही जी आपण शेतीमध्ये काम करतो आणि त्याची माहिती नाही. म्हणजे दुग्ध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन असेल, आहे ना, मत्स्य तलाव असेल, शेळीपालन, केळी व्यवसाय किंवा कुठले भाजीपाला आपलं पीक असेल, ए टू झेड त्याची शंभर टक्के माहिती त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि कामाची सर्व बियाणं असतील. आता आपण थेट भेट देणार आहोत शेळीपालनच्या स्टॉलला. आपण आजची सुरुवात जी केलेली आहे ते म्हणजे शेळीपालनच्या स्टॉलवरून त्या ठिकाणी केलेली आहे. हे बोर जातीचं ब्रीड त्या ठिकाणी आहे. हे पूर्णपणे बोर जातीचं ब्रीड आहे जे की शेळीपालनमध्ये खूप चांगलं मांस गेनसाठी ओळखलं जाते. हे पहा, म्हणजे शेळीपालनची चांगली माहिती या ठिकाणी आहे. दुसरं विशेष म्हणजे आपल्याला जरी लागलं तर ते सुद्धा प्रोव्हाइड करतात किंवा विक्रीची होऊ शकते. शेतकरी मंडळी, शेतीला जोड व्यवसाय म्हणून उत्तम व्यवसाय जो आहे तो म्हणजे शेळीपालन. ठीक आहे ना. आणि शेळीपालनमध्ये बरेचसे ब्रीड काम करतात. बिटल असेल, शिरोही असेल, ठीक आहे ना, जमनापरी असेल किंवा बोर असेल. आता इथे बोर जातीचे ब्रीड आहे, याची देखभाल हे सरांचा फार्ममधील ब्रीड आहे. याची देखभाल कशी करायची, शेतकरी कसे खरेदी करू शकतात आणि याची काय वैशिष्ट्य आपण सरांकडून जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, बरेच शेतकरी आता शेळीपालन व्यवसायाकडे वळत आहेत, ठीक आहे ना, आणि शेळीपालनमध्ये बरेचसे ब्रीड पाहायला मिळतात, पण हे बोरच आपण का निवडलं, यांची वैशिष्ट्य काय आहेत?
बरोबर बरोबर बरोबर. तर आता आपण अ, जसं आपण अ, गाई धंदा करतोय तर आपल्याला एच एफ किंवा जर्सी आपण गाई धंदा करतो वा ब्रीड हे करतो.
हा
का करतो? कारण त्याच्यामध्ये दूध उत्पादन जास्त भेटतं आणि त्याच्या तुलनेमध्ये ती गाई कमी चारा खाते. तसंच आपली ही जी ब्रीड आहे, बोर झालं किंवा डॉर्पर, तर ह्या दोन्ही ब्रीड अशा आहेत की ज्यांचा एफ सी आर जास्त आहे, फूड कन्व्हर्शन रेशो. म्हणजे एक किलो जर चारा यांनी खाल्ला तर आपली स्थानिक शेळी ही पन्नास ते साठ ग्रॅम इतकंच वजन वाढ देणार.
हा
तेच हे दीडशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत देतात.
म्हणजे दुप्पट
तीन तीन पट.
हा
मग तेवढ्याच वेळामध्ये आणि तेवढ्याच चाऱ्यामध्ये आपल्याला जास्त वजन वाढ भेटणार यांच्याकडनं. दुसरं काय आहे की ही जी ब्रीड आहे ह्याचा ग्रोथ रेट डबल आहे. म्हणजे तीन महिन्याचं जे पिल्लू आहे ते हिचं पंचवीस किलो ॲव्हरेज भरतं.
हा कंटिन्यू
स्थानिक शेळीचं ॲव्हरेज पंचवीस किलो भरतं, स्थानिक शेळीचं एक दहा बारा किलोच्या वर जात नाही. आणि ही दर सहा महिन्याला पिल्लो देते. जसं आपल्या स्थानिक शेळ्या असतात त्या कमीत कमी नऊ ते दहा महिने लावतात, काही काही एक वर्ष बी लावतात, पण ह्या दर सहा महिन्याला पिल्लं देतात.
बोर का?
हा, वेली की लगेच एक दीड महिन्यामध्ये लागून निघते. तसंच ह्या मेंढीचं पण आहे. आणि कसं आहे की ही सरासरी आपल्याला दोनपेक्षा जास्त पिल्लं देते, दोन किंवा तीन, दोन किंवा तीन असे पिल्लं भेटतात त्यांच्याकडनं.
हम्म. सर एक महत्वाचा प्रश्न की आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की बा आपल्या भागामध्ये हे टीक धरेल का बोर?
हे हे आम्ही साऊथ आफ्रिकेवरून आणून याला आता पंधरा ते सोळा वर्ष झाले, त्यामुळं हे आपल्या इथंच जन्मलेले आहेत, हे काय बाहेरनं आणलेले नाही आहेत.
हम्म हे का? बरं.
म्हणजे आम्ही असं तिकडनं साऊथ आफ्रिकेवरनं आणतोय आणि इथं लोकांना देतोय अशातला काय, जे आपल्या इथं पैदा होतात आपल्या फार्मवरती तेवढेच आपण विक्रीला देतो.
हम्म. हे बीट आपल्या फार्मवरचं आहे. बरं बरं.
आणि ह्यातले आपण पिल्लं विकतो. म्हणजे हे मोठे फक्त तुम्हाला दाखवायला आणलेले आहेत, तर ह्यातले जे पिल्लं असतात तीन महिन्याच्या पुढचे आणि वीस किलोच्या पुढचे असतात ते आपण हजार रुपये किलो नर आणि दीड हजार रुपये किलो मादीप्रमाणे देतो.
हम्म. त्याची विक्री कसं राहते मग? त्याची विक्री
मेन
ट्रान्सपोर्टचा खर्च, तो ट्रान्सपोर्टचा येणं जाणं शेतकरी का?
कोणता पुढचा खर्च तो त्यांचा असतो, शेतकऱ्यांचा. आता प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, आम्ही सगळ्यांचा अंदाज नाही देऊ शकत.
बरं बरं चालतं. शेतकरी बंधूंनो, शेळीपालन हा व्यवसाय शेतीला जोड व्यवसाय म्हणून उत्तमच आहे आणि असे जर ब्रीड आपल्या शेतकरी बांधवांना मिळाले तर अजून एक चांगला नफा शेतकऱ्यांना मिळतो. सर बरोबर?
ओके.
शेतकरी मंडळी, अशा प्रकारे आपण बोर जातीचे जे शेळ्या आहेत यांची माहिती घेतली. आता आपण एंट्री करणार आहे उद्योग या सेक्शनमध्ये, म्हणजे जे शेतकरी आपला व्यवसाय करू शकतात गुंतवणूक करून, तर याची माहिती घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करणार आहे. चला, आता इथं बऱ्याचशा आपल्या मशिनरी पाहायला मिळतात. आटा मिल आहे, है ना, दाल मिलचा प्रकार आहे, जे करून आपण आपला व्यवसाय अजून गेन करू शकतो, वाढवू शकतो. शेतकरी मित्रांनो, आज शनिवार आहे, जवळपास सुट्टीचा दिवस आहे आणि एवढी प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे की आपण विचारही करू शकत नाही.
काही शेतकरी सुद्धा इथे आलेले आहेत. दादा, कुठून आलेले? कुठून आले?
हा.
कुठून आले तुम्ही? कुठून? कर्नाटका?
हा,
अरे बापरे, तुम्ही पण का?
हाँ, बीजापुर, कर्नाटका, बीजापुर.
कर्नाटका?
हाँ.
तुम्ही पण कर्नाटका? अरे वा, बढिया बढिया. पूरा देखा क्या? कैसा लगा? अच्छा है. शेतकरी बंधूंनो, फक्त महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून कर्नाटका, राजस्थान, काल पंजाबच्या शेतकऱ्यांसोबत आपण संपर्क साधला, अं, त्यांची मुलाखत घेतली. म्हणजे एवढं जबरदस्त एक्झिबिशन आहे की तुम्ही एक वेळ अवश्य पहा. यावर्षी तुमचं येणं झालं नसेल तर पुढच्या वर्षी अवश्य या. आणि आपण घर बसल्या एक्झिबिशन आपल्याला पाहता यावं यासाठीच आपण हा व्हिडिओ शूट करून घेत आहे. जवळपास आजचा तिसरा दिवस आहे, पूर्ण चप्पन चप्पा आपण एक्झिबिशनचा घुमून घेत आहे फक्त तुमच्यासाठी. म्हणून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असे व्हिडिओ आपल्यापर्यंत नेहमीच येत राहतील. उद्योग क्षेत्रामध्ये ज्या आपल्या शेतकरी बांधवांना गुंतवणूक करून आपला एक व्यवसाय, स्वतःचा व्यवसाय ओनर बनायचा असेल, त्यांनी त्यांच्यासाठी मिनी हार्वेस्टर त्या ठिकाणी आहे. हे हार्वेस्टर सध्या खूप ट्रेंडिंगला त्या ठिकाणी चालू आहे, है ना. तर अशा पद्धतीनं आपण हे इथं गुंतवणूक करून आपला व्यवसाय जो आहे हा सुरू करू शकता. बऱ्याचशा हार्वेस्टरच्या व्हरायटी, मशिनरी त्या ठिकाणी आपल्याला सर्रास इथं पाहायला मिळतात. आपण इथं आल्यानंतर तहान, भूक, जेवण स्वादिष्ट आपला महाराष्ट्र असेल, झुणका भाकर असेल, याची व्यवस्था त्या ठिकाणी उत्तम प्रकारे इथं केलेली आहे, है ना. म्हणजे आता चालून चालून भूक तर लागणारच आहे आपल्याला, तर त्याची सुद्धा व्यवस्था इथं केलेली आहे अतिशय अल्प दरामध्ये. शेतकरी मित्रांनो, या एक्झिबिशन एवढं मोठं आहे की जवळपास दोन दिवस झाले मी काल फिरत आहे, परवा आणि काल पाहणं झालं नाही, म्हणून तिसरा दिवस आजचा आहे. आजही पाहणं होते की नाही सांगता येत नाही, ठीक आहे ना. तर या व्हिडिओमध्ये आपण आज थांबणार आहे इथंच. आपण दुसरा सुद्धा आपला व्हिडिओ आलेला आहे, तो सुद्धा पहा. मागचे दोन तीन व्हिडिओ आहेत ते पण आपण कव्हर केलेले आहेत, ते पण आपण पहा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच. पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये उत्तम प्रकारे आपण माहिती घेऊ व्यवसायाची, मत्स्य तलाव, दुग्ध व्यवसाय. ठीक आहे, चला धन्यवाद.